नमस्कार. लावण्याची खूपच चिडचिड झालेली असते. लावण्या खूपच चिडचिड करत असते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, नाही सोडणार मी हिला, नाही ना हिची लायकी हिला दाखवली तर नावाची लावण्या नाही मी. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी ओरडते, काय लावण्या मॅडम, एवढी चिडचिड कसली झाली आहे तुमची? नाही मला कळतंय तुम्हाला त्रास होतच असणार, पण लावण्या मॅडम तुम्ही जे काही केलंयत ना त्याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नाही ना तुमच्या पापाचा पाडा सर्वांसमोर वाचला तर नावाची ईश्वरी नाही मी. आता तुम्ही बघा मी काय काय करते ते. तेव्हा लगेच लावण्या बोलते, काय करणार आहेस तू, काय करणार आहेस बोल ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी काय काय करू शकते हे तर तुम्हाला माहितीच नाही. आता तुम्ही बघा मी काय काय करते ती. नाही ना तुमची लायकी सर्वांसमोर काढली तर नावाची ईश्वरी तर नाहीच. तेव्हा लगेच लावण्या बोलते, तू मला धमकी देतेस? कोण समजतेस कोण गं तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तू कोणाला धमकी देतेस याचा आधी विचार कर. मुळात तू माझ्या नादी लागूच नकोस, प्लीज जरा गप्प बसशील का? तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, आवाज खाली, माझ्यासमोर या भाषेत बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबलं पाहिजे, नाहीतर तुझी काय लायकी दाखवेन ते सुद्धा तुला कळणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच लावण्या ईश्वरीवरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग येतो आणि ईश्वरी लावण्याचा तोच हात धरत त्याला फरफटत सगळ्या स्टाफसमोर घेऊन येते. तेव्हा ती मोठ्यानी अर्णवला हाक मारते, अर्णव सर, अर्णव सर बाहेर या, अर्णव सर मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज लवकरात लवकर बाहेर या. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय झालं, काय एवढ्या मोठमोठ्याने हाका मारतेस, आणि तसंही ऑफिस आहे, तुला कळत नाही का? तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, अर्णव सर आज माझ्या बाबतीत जे काही घडलं ते तर तुम्ही बघितलंतच. अर्णव सर तुम्ही स्वतः बघितलं. खरं सांगायचं तर मला कळतच नाही की काय करावं ते. पण आता एक गोष्ट मात्र नक्की अर्णव सर, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुम्हाला सत्य सांगायचं आहे. तेव्हा अर्णव बोलतो, कोणतं सत्य? खरं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही, प्लीज हे सर्व आताच्या आता थांबलं पाहिजे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर आज माझी ऑर्डर या ऑफिसमध्ये पोचू नये, मला त्या गुंडांना किडनॅप करणं सांगणं, हे सगळं काम या लावण्या मॅडमनीच केलं होतं. त्यावेळेला लावण्या बोलते, हे यू, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती आरोप करायची? मुळात मी हे सर्व का करेन आणि मला हे सर्व करून काय मिळणार आहे? तू असं कसं काय बोलू शकतेस? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, लावण्या मॅडम, तुम्ही किती खालच्या थराला जाऊन वागू शकता हे मला चांगलंच माहिती आहे आणि म्हणूनच मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. लावण्या मॅडम, तुमचं थोबाड आहे ना पहिल्यांदा बंद करा आणि तुमचं थोबाड जर का बंद केलं ना तर बरंच होईल. तुम्ही काय आणि काय काय करू शकता ना हे मला चांगलं माहिती आहे. त्यावेळेला लावण्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झाला ईश्वरी, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, तू पुरे कर, कारण मुळात मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. मला एक गोष्ट कळून चुकले ती म्हणजे तू एक नंबरची खोटारडी आहेस. तुझी काय लायकी आहे ती मला कळाले आणि मला त्या बाबतीत आता बोलण्यात इंटरेस्टच नाही. मुळात एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी बाई जर का कोणी असेल तर ती तू. तेव्हा मात्र लावण्याची खूपच चिडचिड होते. लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला अर्णव बोलतो, लावण्या ईश्वरी काय बोलते, कारण मिस इंदोर जे काही बोलते ते खरं असेल तर मात्र मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, AR, तुझा माझ्यावरती विश्वास नाही? प्लीज AR, तू माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच AR बोलतो, विश्वास कुणावरती? तुझ्यावरती? माझा नाही आहे तुझ्यावरती विश्वास. आणि विश्वासाचं जर का काही बोलत असशील ना तर मला या विषयावर बोलायचंच नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, लावण्या मला सुद्धा तुझ्यावरतीच संशय आहे. आज जे काही ईश्वरीच्या बाबतीत जे काही झालं ते तूच केलंस याची दाट शंका मला आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, काय ना लावण्या मॅडम, तुम्हाला ईश्वरीचं भलं झालेलं कधीच पटत नाही. ईश्वरीला येता जाता तुम्ही काही ना काहीतरी बोलत असता. तिच्याशी ज्या पद्धतीने बोलता ना ती पद्धत मला चांगली माहिती आहे. काही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. लावण्या मॅडम एक नंबरच्या खोटारड्या आहात तुम्ही आणि तुमच्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे. त्यावेळेला मात्र लावण्या खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी ज्या भाषेत बोललं जात आहे ना ती पद्धत चुकीची आहे. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छा राहिली नाही ईश्वरी. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही. मुळात तू कोण आहेस माझ्या लेखी? तुझी लायकीच नाही आहे माझ्या लेखी काही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
आणि लवकरात लवकर मला तुला धडा शिकवायचाच आहे. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ती लावण्याच्या सटासट कानाखाली मारते. तेव्हा मात्र लावण्या बोलते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या कानाखाली मारायची? तेव्हा अर्णव उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लावण्याच्या देतो आणि लावण्याला बोलतो, प्लीज से सॉरी. तेव्हा लगेच लावण्या बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का यार, मी काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, लावण्या तुझ्या डोळ्यात दिसतंय की तू खोटं बोलतीयस. लावण्या मी तुला चांगलाच ओळखतो की तू किती खालच्या थराला जाऊन वागू शकतेस. मुळात लावण्या मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र लावण्या बोलते, ए यार तू असं का बोलतोस, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझ्याकडे काही पुरावा नसला ना तरीसुद्धा चालेल, पण मला एवढं मात्र कळून चुकलंय की तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि आज मात्र तू माझ्या मनातून साप उतरलीस आणि काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, प्लीज लवकरात लवकर सॉरी म्हण. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, नाही अर्णव सर, सॉरी बोलून कोणत्याही गोष्टी सुटत नसतात, कारण लावण्या मॅडम जे काही वागायचं आहे ते वागणारच, त्यांना जे काही करायचं आहे ते त्या करणारच आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. मुळात माझी त्यांच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडचिड करत असते आणि लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर विषयच समाप्त, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि लवकरात लवकर आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. लवकरात लवकर सगळं काही नीट करून मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णव बोलतो, तू काही माफी मागणार नाहीस, मी पोलिसांना फोन करतो आणि तुला पोलिसांच्या ताब्यात देतो. तेव्हा वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत अर्णव सर, यांचा अपमान झाला स्टाफ समोर हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यांची लायकी सगळ्यांना कळाली ते बरं झालं, बाकी मला काही यांच्या बाबतीत करायचं नाही, कारण जित्याची खोड कधी मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, स्टाफ समोर अपमानित करून ईश्वरीने अगदी योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.